आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापूर तालुक्यात गौरी गणपती बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप, भक्त झाले भावूक. बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पांच्या आगमनानं स्वतंत्र उत्साहाचं आनंदाचं वातावरण झाले होते. सहा दिवसानंतर सातव्या दिवशी दोन सप्टेंबर रोजी घरगुतीसह काही सार्वजनिक गणपती बाप्पांसोबत गौरीला निरोप देण्यात आला. ढोल ताशांचा गजर, भक्तिमय वातावरण, हरिनामाचा गजर, गुलालाची उधळण करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशा जयघोषात भक्तिभावानं भाविकांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप सर्वत्र ठिकाणी दिल्यानं खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागासह खोपोली शहरात भक्तगण भावूक झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. मंगळवारी दोन सप्टेंबर दुपारपासून सर्वच ठिकाणी प्रत्येक गल्लीबोळात आणि प्रत्येक रस्त्यावर ढोल ताशा, हरिनामाचा गजर यासह मोरया रे मोरया, बाप्पा मोरया अशी आराधना एका स्वरात सुरू होती आणि गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हालाचा जयघोष सुरू होता. तर ढोल ताशा, टाळ मृदंगाच्या तालावर अनेकांनी ठेका धरत मिरवणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत गणपती बाप्पांचं विसर्जन करता सज्ज झाले होते. गौरी गणपतीचं आगमन झाल्यानंतर मंगळवारी सातव्या दिवशी गणपती बाप्पांसह गौरीचं विसर्जन करण्यात आले. खालापूर तालुक्यात सर्वच ठिकाणी भाविक भक्तांनी पाताळगंगा नदी, गावातील तलाव फुलून गेले होते. त्यामुळे सर्वच ठिकाणी एका प्रकारे जत्रेचं स्वरूप पाहायला मिळालं होतं. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खालापूरचे डीवायएसपी, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोलीचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर पोलीस यंत्रणा तैनात करण्यात आली होती. यावेळी पावसानं गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान कृपादृष्टी दाखवल्यानं भक्तगणांनी सुरळीतपणे बाप्पाला निरोप दिला.